नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्रातील प्रसिद्ध देवीची यात्रा भाग तीन आज आपण पाहणार आहोत. परभणी जिल्ह्यातील महातपुरी हे गाव. महातपुरी हे गाव गंगाखेड तालुक्यातील असून गंगाखेडपासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर हे गाव गोदावरी गंगेच्या किनाऱ्यावर वसलेले आहे. श्री अंबिका देवी मातेचे मंदिर एका उंच अशा टेकडीवर गोदावरी मातेच्या किनाऱ्यावर वसलेले असल्यामुळे येथील परिसर हा अतिशय सुंदर व नयनरम्य असा आहे. या गावात जाण्याकरता गंगाखेड ते सोनपेठ बसने जावे लागते व गंगाखेड ते सोनपेठ बसने अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर पहिला स्टॉप महातपुरी आहे. तर चला पाहूया महातपुरी येथील श्री अंबिका देवी मातेची यात्रा. या यात्रेमध्ये महातपुरी ग्रामपंचायतने पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अतिशय सुंदर केलेली दिसून आली. स्वच्छ जल निर्मल जल या संकल्पनेतून महातपुरीचे सरपंच सौ प्रतिभाताई प्रल्हादराव शिंदे व त्यांचा संपूर्ण संच यांनी शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली दिसून आली. तर पोलीस पाटील सौ अयोध्याताई चापळे यांनी अतिशय कुठेही कुणीही अनुचित प्रकार करू नये, गडबड करू नये, कोण्या मुलांनी टवाळकी करू नये म्हणून संपूर्ण यात्रेवर आपली नजर ठेवून होते. तसेच शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष शेख अमजदभाई व त्यांच्या टीमनी कुस्त्याच्या फडामध्ये अतिशय रंगतदार बहारदार असा कार्यक्रम आयोजित केला होता. भोई समाज बांधव महातपुरी यांनी श्री अंबिका माता देवीच्या मंदिरा मंदिरासमोरच गोदावरीच्या किनाऱ्यावर महाप्रसादाचा कार्यक्रम सकाळी नऊ वाजल्यापासून ते सायंकाळी जवळपास सहापर्यंत चालू होता. अशी हे छोट्याशा गावातील मोठी अशी यात्रा, खूप सुंदर असं नयनरम्य दृश्य आपणास पाहावयास मिळत आहे. परंतु या ठिकाणी हेमाडपंथी पुरातन काळातील सात मंदिरे असून या मंदिरांचे डागडुजीकरण म्हणावं तितकं झालेलं दिसत नाही. तर गावचे प्रथम नागरिक सरपंच सौ प्रतिभाताई प्रल्हादराव शिंदे, उप उपसरपंच किरण भाऊ चापळे, पोलीस पाटील अयोध्याताई व सर्वांच्या मते आता या महातपुरी गावाला पर्यटनाने पर्यटनाचा दर्जा द्यावा, पर्यटन स्थळ म्हणून घोषित करावे अशी मागणी महातपुरी ग्रामस्थार्फ ग्रामस्थांतर्फे होताना दिसून येत आहे. तर चला पाहूया श्री अंबिका देवी यात्रा महातपुरी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणीची. अशाच ताज्या व नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या आवडत्या न्यूज ट्वेंटी फोर Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, शेअर करा व आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूयात यात्रा. दादा फुकट आहे का हो?
कैलासन ती पोल आले दोघं जण, कैलासन ती.
ओ दादा फुकट आहे का?
हा फुकट आहे, फुकट. फुकट म्हणजे फिरे खायला.
गावाल्या कोण आहे का तुमच्या कोण आहे?
हे आमच्या गावाल्याकडून म्हणजे भोई समाज.
अच्छा, आपला भोई समाजामार्फत आहे का? अभिनंदन, खूप छान काम करताय तुम्ही, धन्यवाद भोई समाजाचे.
पत्रकार आलेत बघा.
भया या बरं आम्हाला.
काय?
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.
लावायचं कोणाला?
नाही नाही.
पाषाण फोडून केली वाट भोली आता गणांदती आई माझी धूर पाता बसून पलंगी पान खाती गाय.